राज्यातील राजकारणात मोठी आणि ऐतिहासिक घडामोड घडली आहे. अजित पवार यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या उपमुख्यमंत्रीपदावर अखेर नाव निश्चित झालं आहे. महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदाची धुरा आता सुनेत्रा पवार सांभाळणार आहेत. नुकतीच त्यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली असून त्या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री ठरल्या आहेत. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत सुनेत्रा पवार यांचा राजकीय प्रवास, त्यांची प्रारंभिक जीवन आणि त्यांनी आतापर्यंत केलेले सामाजिक राजकीय कार्य. तर मित्रांनो, आपले लाडके नेते अजित पवार हे दुर्दैवी विमान अपघातात अचानक आपल्याला सोडून गेले. त्यांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. अजितदादांच्या निधनानंतर उपमुख्यमंत्रीपद रिक्त झालं होतं. गेल्या 2 दिवसापासून राजकीय वर्तुळात एकच चर्चा होती, अजितदादांची जागा कोण घेणार? मात्र जसा जसा वेळ सरला तसं या प्रश्नाचं उत्तर स्पष्ट होऊ लागलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक वरिष्ठ नेत्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली. या भेटीनंतर अखेर उपमुख्यमंत्री पदासाठी सुनेत्रा पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. पण नेमक्या कोण आहे सुनेत्रा पवार, त्यांचा राजकीय प्रवास कसा राहिला आहे, चला जाणून घेऊया सविस्तर. सुनेत्रा पवार यांचा जन्म 18 ऑक्टोबर 1963 रोजी धाराशिव येथे झाला. त्यांना राजकारणाचा वारसा घरातूनच मिळाला. त्यांचे वडील पद्मसिंह पाटील हे राज्याचे माजी मंत्री होते. 1985मध्ये सुनेत्रा पवार आणि अजित पवार यांचा विवाह झाला. लग्नानंतर अनेक वर्षे सुनेत्रा पवार राजकारणाच्या झगमगाटापासून दूर राहिल्या. त्या प्रसिद्धीपासून लांब कुटुंब आणि सामाजिक कार्यावर लक्ष केंद्रित करत होत्या. मात्र गेल्या काही वर्षात चित्र बदललं. अजित पवारांच्या प्रचारादरम्यान त्या सक्रियपणे दिसू लागल्या. 2024मध्ये त्यांनी लोकसभा निवडणूकही लढवली, मात्र त्यात त्यांना पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर सुनेत्रा पवार राज्यसभेवर निवडून गेल्या आणि तिथूनच त्यांच्या राष्ट्रीय पातळीवरील राजकीय भूमिकेला सुरुवात झाली. राजकारणासोबतच सुनेत्रा पवार यांचा सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातही मोठा सहभाग आहे. सध्या सुनेत्रा पवार या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या, राज्यसभेच्या खासदार आणि बारामती टेक्स्टाईल कंपनीच्या अध्यक्ष आहेत. 2010मध्ये त्यांनी एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया या संस्थेची स्थापना केली. ही संस्था सेंद्रिय शेती, पर्यावरण संरक्षण आणि शाश्वत विकासासाठी कार्य करते. शिक्षण क्षेत्रातही सुनेत्रा पवार सक्रिय आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी काम करणाऱ्या विद्या प्रतिष्ठान या संस्थेच्या त्या विश्वस्त आहेत.
सामाजिक कार्य, प्रशासनाचा अनुभव आणि संघटन कौशल्य याचा फायदा आगामी काळात त्यांना नक्कीच होणार आहे. आणि आता सुनेत्रा पवार यांच्या नावावर एक ऐतिहासिक विक्रमही नोंदवला गेला आहे. उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेता सुनेत्रा पवार या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री ठरल्या आहेत. पवार घराण्याचा राजकीय वारसा पुढे नेण्याची जबाबदारी आता सुनेत्रा पवार यांच्यावर असणार आहे. संपूर्ण राज्यातून सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करण्याची मागणी होत होती आणि अखेर त्या मागणीला यश आलं आहे. तुमचं मत काय आहे? सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री म्हणून कशा ठरतील? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी VICHAR VARTUL चॅनलला सबस्क्राईब करा.